अभिनेत्री काजोल आणि अजय देवगण बॉलिवूडमधलं लाडकं कपल म्हणून ओळखले जातात. काजोल म्हणजेच काजोल मुखर्जी, अर्थातच ती बंगालची, तर अजय देवगण मूळचा अमृतसर पंजाबचा. असं असतानाही दोघांचंही लग्न झालं ते हिंदू मराठी पद्धतीने. दरम्यान दोघांचीही लव्ह स्टोरी खूपच हटके आहे. दोघांनीही एकमेकांना प्रपोज केलंच नाही म्हणे. साडेतीन ते चार वर्ष दोघांनीही एकमेकांना डेट केलं, तर दोघंही एकत्र फिरायचे देखील. तर आता आपलं नातं मैत्रीच्या बरंच पुढे गेले हे त्यांच्या लक्षात आलं, पण तरीही कोणीच कोणाला प्रपोज केलंच नव्हतं. आणि त्यानंतर आपण एकमेकांच्या प्रेमात आहोत हे त्यांनी जाणलं आणि लग्नच करण्याचा निर्णय घेतला. दोघांचीही कुटुंब ही फिल्मी पार्श्वभूमी असलेली होती आणि त्यामुळेच दोघांचंही लग्न अतिशय आलिशान पद्धतीनं होऊ शकलं असतं, पण त्यांचं लग्न अतिशय साध्या पद्धतीनं झालं. आणि यावेळी बंगाली आणि पंजाबी असून सुद्धा दोघांनीही मराठमोळ्या पद्धतीनं लग्न केलं आणि त्यानुसारच काजोलनं स्वतःसाठी एक ब्रायडल लुक देखील तयार केला होता. काजोलनं तिच्या लग्नात नऊवारी साडी नेसली होती. हिरव्या रंगाची नऊवारी साडी, नाकात मराठमोळी नथ, कपाळावर मोत्यांचं बाशिंग आणि हातात हिरवा चुडा असा मराठमोळा साज काजोलने केला होता. काजोल म्हणते, आईनं तिला एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे नेहमी आपलं मन काय सांगतं ते ऐकावं. त्यानंतरच मी अजयसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दोघांनीही लग्न केलं होतं. पण असं असलं तरीही काजोल आणि अजय यांच्या लग्नासाठी काजोलच्या वडिलांची परवानगीच नव्हती. त्यांच्या संमतीशिवायच लग्न केल्याचं काजोलनं एका मुलाखतीतही सांगितलं होतं. काजोलचे वडील शोमू मुखर्जी यांना वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षीच काजोलनं लग्न करण्याचा निर्णय घेतला होता तो अजिबात मान्य नव्हता. त्यांना वाटत होतं काजोलनं आणखी काम करावं आणि मगच लग्न करावं, तर सध्या तिनं आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करावं. पण काजोलची आई तनुजा यांचा काजोलच्या लग्नाला पाठिंबा होता. काजोलचे वडील शोमू मुखर्जी बॉलिवूडमधले प्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक होते, तर तिची आई तनुजा या देखील मराठी आणि हिंदी अभिनेत्री आहेत. तर तनुजा या मूळच्या मराठी आहेत. त्यांचे वडील कुमारसेन समर्थ हे चित्रपट निर्माते होते, तर आई शोभना समर्थ या देखील अभिनेत्रीच होत्या. तर तनुजा यांनी शोमू मुखर्जी यांच्याशी लग्न केलं होतं आणि त्यामुळेच आईच्या इच्छेनुसार काजोलचं लग्न मराठमोळ्या पद्धतीने झालं.
दरम्यान काजोल आणि अजय यांच्या लग्नाला आता अनेक वर्ष उलटली आहेत, तर दोघांचाही सुखाचा संसार आहे. न्यासा आणि युग अशी त्यांना दोन मुलं देखील आहेत. तर दोघंही सिनेसृष्टीत देखील चांगले सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.